आरव काय करू राहिला?
काही नाही, झाड लावतो.
झाडं लावतोय.
हा.
कोणी सांगितलं?
सरांनी.
सरांनी सांगितलं का?
हा.
झाडे लावा, झाडे जगवा.
हा बाप्पा.
हां.
ऐका ना.
हां.
झाड लावायला सांगितलं आणि मम्मी संग आणि तुमच्या संग फोटो काढायला लावले.
हा का?
हा.
बरं चालेल, दीदी बरोबर काढ ना फोटो.
नाही.
हां.
नाही.
आता मम्मी गावात गेली, मी व्हिडिओ काढून राहिले.
बापा, दीदीकडे द्या ना व्हिडिओ.
हां, दे का देऊ का मोबाईल?
हा.
ते व्हिडिओ काढेल. आवाज दे तिला.
दीदी इकडे.
आरवला टीचरांनी झाड लावायला लावले. हां बाय, कोणकोणते झाड आणले पाहिले का तू?
नाही.
हे कसलं झाड आहे माहिती का तुला?
कशाचं? पेरूचं?
पेरूचं झाड आहे. आणि बाई इकडे एक सीताफळाचं झाड आहे.
सीताफळाचं झाड आहे का ते?
हां.
बरोबर, लावून द्या ना आता.
आता आहे ना, टीचरने सांगितले झाड लावताना मम्मी बरोबर फोटो काढायचा किंवा पप्पा बरोबर फोटो काढायचा.
हो का?
मग आता तो आमचा व्हिडिओ काढ. हां अरे खड्डे किती दोन केले का?
हा.
हे लय छोटे खड्डे केले रे तो आरो.
मोठे आहे ना ते.
अरे झाड किती उंच आहे पाहिजे, त्याला अजून खोल खड्डा लागत.
पप्पा ते निघू राहिलं.
आजार टाकलीत का लाव खड्डा.
आणि हे पिशवी.
पिशवी काढून घ्या ना.
अहो ते बदलत होतं.
मुळे आहे ते माती लोट सगळं. अरे या झाडाला जर पेरू आले, हा सगळे गल्ले तोडून नेल तर?
नाही.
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 बोला, तोडून देणार नाही तू?
नाही.
अरे फळाचं झाड आहे ते, कोणी पण तोडून नेईल. अजून नव्हते का दुसरं झाड? अरे एवढंच होतं का?
नव्हते. हा.
प्रत्येक मुलाला दिलं का झाड शाळेमध्ये?
हा.
हो ना? ते सीताफळाचं झाड कुठे?
सगळीकडे.
खोलते
कुठे आहे?
हे पिशवी खोलायची इथून, त्याच्या मुळ्या राहत्या ना.
हा.
सीताफळ आले तर हा लय सीताफळ येतं
मी तर खाईन होती सीताफळ.
ना. तुझ्या मित्रांना पण घेऊन यायचं इथं सीताफळ खायला.
का बरं?
सीताफळ खायला.
नाही.
नाही माती लोटी पाया खाटची. अरे तू एक डब्बा आहे ना, पाणी घेऊन याला टाकायचं. टिपामधून पाणी घेऊन ये ना एक डब्बा.
पप्पा, झालं का झाडं लावून?
हे काय झाले ना, बरे झाड आहे ना, तर आले पाहिजे इथं.
हा. हा, मस्त दिसत आता, मोठे झाले अजून मस्त दिसल.
अगं इथं डुकरं तर नाही, पण गाढव आले तर हे खाऊन घेतील.
तुम्ही आता काय करू राहिले तिथे ना, थोडी साफसफाई करून घ्यावं लागेल ना, रोज पाणी टाकायचं. बर का रे आरव, तुझी जबाबदारी.
दररोज पाणी टाकायचं एक डब्बा. हा, धु हात चांगलं स्वच्छ. लेट हो. हे झाड आहे ना फक्त उंच मोठे व्हायला पाहिजे.
हम्म.
पूर्ण गल्ली येऊन याचे फळं तोडतील, मस्त खातील आहे ना. आपण सगळ्या गल्लीला देऊ वाटून. हा, आहे की नाही?
हा मग.
झाडे लावा, झाडे जगवा. सुविचार.
बाय, चला बाय करा.
बाय.